हाय हॅलो फ्रेंड्स, स्कॉलरशिप आणि मंथनच्या आजच्या तिसऱ्या व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तत्पूर्वी जर तुम्ही या चॅनलला नवीन असाल तर नक्की माझा चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला नोटिफिकेशन मिळत जातील. चला मग आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. आजच्या व्हिडिओचा विषय आपला आहे तीन अंकी संख्येला अकराने गुणण्याची पद्धत. बघा आता मी मागे पण व्हिडिओमध्ये तुम्हाला खूप वेळा सांगितलेलं आहे, जर ट्रिक माहिती असेल तर आपण कमीत कमी वेळेमध्ये प्रश्नांची उत्तरे सोडू शकतो. तर नवीन ट्रिक आज घेऊन आलेली आहे मी, तीन अंकी संख्येला अकराने गुणायचं कसं किंवा न गुणाकार करता उत्तर सेकंदाच्या आतमध्ये आपण कसं लिहू शकतो, तर ती ट्रिक आपल्याला शोधायची आहे किंवा ती बघायची आहे. चला मग सुरुवात करतोय. बघा आता मी बोर्डवरती एक उदाहरण लिहिते, अंदाजे नंबर घेते तीन अंकी संख्येचा. समजा मी नंबर घेतलेला दोनशे सतरा, दोनशे सतरा गुणिले अकरा. आता उत्तर बघा मी डायरेक्ट लिहिते. पहिल्यांदा काय करायचं, पहिला अंक पहिल्यांदा लिहा, शेवटचा अंक शेवटी लिहा, दोन आणि सात लिहिले. आता बघा आता काय करायचं आपल्याला, एकवीस अधिक सात करायचे. ठीक आहे, एकवीस आणि सात किती येतं, अठ्ठावीस, बरोबर आहे का? तर अठ्ठावीस लिहायचं आणि मधली संख्या आपण ॲड नव्हती केलेली, ती दशकस्थानी आहे, बरोबर ना? तर दशकस्थानी दशकस्थानची संख्या मांडायची आणि ती संख्या कुठली आहे, एक. मग दोनाच्या खाली एक मांडा. आता बेरीज करा, अठ्ठावीस आणि दोनाच्या खाली एक मांडलं तर अडतीस येईल. मग मध्ये संख्या कुठली लिहायची, अडतीस. आपलं उत्तर किती आलं, दोन हजार तीनशे सत्याऐंशी. ओके, दुसरं उदाहरण बघूयात आपण. आता समजा मी एक संख्या घेते अंदाजे, ती संख्या आहे समजा पाचशे बावीस गुणिले अकरा. आपला नियम काय ठरलाय, पहिली संख्या पहिल्यांदा लिहा, शेवटची संख्या शेवटी लिहा. ठीक आहे, मग पाच आणि दोन लिहून टाकलं. आता काय करायचं, बावन्न अधिक दोन किती उत्तर येईल तुमचं, चोपन्न. ठीक आहे ना, मग चोपन्न लिहून टाकलं. चोपन्न मध्ये पाच हे दशकस्थानी, दशकस्थानी दशकस्थानची संख्या दोन लिहून टाका, बेरीज करा, पाच आणि दोन सात आणि हे चार. मग मध्ये संख्या कुठली लिहिणार तुम्ही, तर मध्ये लिहायचं आहे आपल्याला चौऱ्याहत्तर. उत्तर आलं पाच हजार सातशे बेचाळीस. तिसरं उदाहरण बघूयात. आता अजून एक नवीन संख्या घेऊयात तीन अंकी. बघा आता समजा मी संख्या घेतलेली आहे ती आहे दोनशे पंचेचाळीस गुणिले अकरा. हं? आता काय करायचंय, पहिली संख्या पहिल्यांदा लिहा, शेवटची संख्या शेवटी लिहा. दोन पहिल्यांदा लिहिलं आणि शेवटी काय लिहायचंय आपल्याला, पाच लिहायचंय. ठीक आहे ना. आता काय करायचंय, तर चोवीस अधिक पाचची बेरीज करायची. चोवीस आणि पाच किती येतं बाळांनो, तर उत्तर येईल तुमचं किती, तर एकोणतीस येणार आहे, बरोबर आहे ना. मग एकोणतीस लिहिलं आणि दोनशे पंचेचाळीस मधलं चार ही दशकस्थानी, ती दशकस्थानी मांडा, चार आणि दोन झाले सहा आणि नऊचे नऊ लिहा, म्हणजे एकोणसत्तर आलं. एकोणसत्तर हा नंबर दोन आणि पाचच्या मध्ये लिहायचं. उत्तर आलं दोन हजार सहाशे पंच्याण्णव. आता तुम्ही कदाचित म्हणत असाल की हे खरं आहे का, तर आपण चेक करून बघूयात ना. बघा आता नेहमीच्या पद्धतीने गुणाकार करून बघा किती वेळ लागतोय आणि त्याच्यापेक्षा आपली ही ट्रिक किती जवळ किंवा सोपी पडते की सेकंदाच्या आत उत्तर येते. बघा दोनशे सतरा गुणिले अकरा, अकरी साती किती सत्याहत्तर, हातचे सात आले, अकरा एके अकरा, सात आणि एक किती आले अठरा, बरोबर आहे. अकरा दुने बावीस आणि एक हातचा तेवीस, दोन हजार तीनशे सत्याऐंशी. इथे जेवढा वेळ जातो तेवढा वेळ आपल्या ट्रिकला जात नाहीये. हं? पुढचं उदाहरण बघूयात चेक करून. पाचशे बावीस गुणिले अकरा, ठीक आहे ना. बघा आता दुसरं गणित बघूयात आपण. पाचशे बावीस गुणिले अकरा. आता इथे पण गुणाकार करून बघूयात की आपल्या ट्रिकने येणारं उत्तर आणि गुणाकाराचं उत्तर सेम येते का. बघा अकरा दुने बावीस, अकरा दुने बावीस आणि दोन चोवीस, अकरी पाचशे पंचावन्न, पंचावन्न आणि दोन सत्तावन्न, पाच हजार सातशे बेचाळीस, बरोबर येते, बरोबर ना. आता तिसरं गणित बघा, दोनशे पंचेचाळीस गुणिले अकरा है ना. तर उत्तर बघा अकराने गुणल्यावर काय येतं, अकरी पाचशे किती येतं पंचावन्न, बरोबर आहे. हातचे पाच आले, अकरा चौक चव्वेचाळीस, चव्वेचाळीस आणि पाच किती आले बघा बरं, तर उत्तर तुमचं किती येणार आहे, तर ते येईल एकोणपन्नास. अकरा दुने बावीस, बावीस आणि चार किती आले सव्वीस, तर उत्तर आलं दोन हजार सहाशे पंच्याण्णव. आता तुमच्या लक्षात येतच असेल की ट्रिकने ज्यावेळेस आपली उत्तर येतात ती अगदी लवकर येतात ते. तर अशाच प्रकारच्या नवनवीन ट्रिक तुम्हाला जर बघायच्या असतील तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉन टच करा, त्यामुळे तुम्हाला नोटिफिकेशन येत जातील. Thank you.